निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Nashik येथून खळबळजनक बातमी समोर येते. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली आहे. गंगापूर पोलीस स्टेशन व खंडणी विरोधी पथकाची संयुक्तिक कामगिरी या ठिकाणी बघायला मिळाली. एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार अर्जुन संपतराव पगारे यांनी फिर्याद दिली होती. त्यांच्या ओळखीचे राहुल पवार, धांडे, एकनाथ तिटकारे अशांनी कोणत्या तरी गोष्टीचा राग मनात धरून तक्रारदार व त्यांच्या कुटुंबास संपवण्याचं कटकारस्थान रचलं. त्यांचे व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या मनात दहशत निर्माण व्हावी या उद्देशानं व्हिडिओ तयार करण्यात आला. आरोपी राहुल पवार याने हा व्हिडिओ तयार केला व तो इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केला. त्यामध्ये त्यांनी तक्रारदार यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांचे पूर्ण कुटुंब संपवून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा लागलीच फिर्यादी यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक एक, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक तीन, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक चार, एकसष्ट ऑब्लिक दोन ब, तीनशे त्रेपन्न ऑब्लिक एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी राहुल पवार हा नाशिक शहरातून तडीपार असल्याची माहिती समोर येते. त्याच्याकडून तक्रारदार यांच्या जीवितास बरे वाईट होण्याची शक्यता आहे. सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूर यांनी तात्काळ वरिष्ठांची परवानगी घेऊन गंगापूर पोलीस व खंडणी विरोधी पथकानं रात्रीच्या सुमारास गोवर्धन गाव या ठिकाणी सापळा रचून मुख्य तडीपार आरोपी राहुल मच्छिंद्र पवार, वयवर्ष बत्तीस, राहणार मरीमाता मंदिरासमोर, गंगापूर गाव, तालुका जिल्हा नाशिक या या ठिकाणावरून ताब्यात घेतलाय. तसेच या गुन्ह्यातील त्याचे साथीदार असलेले आरोपी योगेश धांडे, वयवर्ष बत्तीस, राहणार रो हाऊस नंबर दोन, योगी दर्शन अपार्टमेंट, साईराम सीताईनगर, ओझर यास त्याच्या राहत्या घरातून अटक करण्यात आली. तर तिसरा आरोपी एकनाथ उर्फ एक्क्या किसन तिटकारे, वयवर्ष बत्तीस, राहणार वाकी डाहळेवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यास घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथून रात्रीतूनच ताब्यात घेण्यात आले. सदर गुन्ह्यामध्ये तिघेही आरोपितांस अटक करून न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन हे करत आहेत. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी Raosaheb Pardhi, Nashik. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.